श्रावण महिन्याला प्रारंभ झाला आणि श्रावण सरी छान अशा पडू लागल्या की हे जे माझ्या दारातलं जास्वंदीचं, लाल जास्वंदीचं छान असं झाड आहे ना, अगदी शेंड्यापासून ते बुडक्यापर्यंत लाल बुंद अशी जास्वंदीची फुलं उमलायला लागली आहेत. आता आपल्या गणरायांचं एका 8 ते 10 दिवसात आगमन होतच आहे. जसजसं गणपती बाप्पा येण्याची आतुरता लागते ना, तसं तसं हे लाल फुलं पहिली की पहिल्यांदा गणपती बाप्पाची आठवण येते, कारण गणपती बाप्पांना सगळ्यात प्रिय असतं ते जास्वंदीचं फूल. आणि आत्ता बघा अगदी त्याच्या बुडाला जी फांदी आहे ना तिथंसुद्धा त्याला फुलं लागलेली आहेत. आणि इतकं छान दारातून म्हणजे दरवाजा उघडला, किचनची खिडकी उघडली की समोर हे जास्वंदीचं झाड दिसतं. आणि स्वयंपाक करत असताना सारख्या ह्याच्यावरती चिमण्यांचा चिवचिवाट चालू असतो. आता ही वाट बघते तिला सोडण्यासाठी. शाळेत सोडून आले आणि दुसऱ्या बाजूला आहे पांढरी जास्वंद, म्हणजे ही घराची आपल्या दक्षिण बाजू आहे, तिथंही पांढऱ्या आणि केसरी रंगाची जास्वंद आहे. आणि बघा हळूहळू मी खिडकी उघडत होते, ही जी चिमणी आहे ना येते आणि अगदी मी कित्येकदा व्हिडिओमध्ये दाखवले पण मला मोह आवरत नाही बरं का तुमच्याशी शेअर करण्याचा. आणि इतकं छान त्यात चोच आहे तिची टोकदार, त्या फुलाच्या पाठीमागं देठात बरोबर हळू घालते. आता देठ किती नाजूक असतो बघा जास्वंदीचा, तिच्या चोच घालल्याने तो देठ फाटत नाही, फक्त तिथला जो रस आहे ती पीत असते. बघा आता दिसतंय तुम्हाला क्लिअर, त्या पांढऱ्या फुलावरती ती बसली आहे तिथं. आणि अशा वेगवेगळ्या रंगाच्या ना सारख्या जास्वंदीच्या झाडावरती ना चिमण्या येत असतात. तुम्हाला जर वाटत असेल ना, अगोदर पण सांगितलंय मी की चिमण्या दारात याव्या, फुलपाखरं आपल्या दारात यावी आणि ती आपल्या मुलांना बघायला भेटावी, तर तुम्ही अवश्य जास्वंदीचं, मधुमालतीचं, मधुमालतीची वेल असते, जास्वंदीचं झाड होतं, तर अशी झाडं लावा. कोणतीही थोडी कुंडीतसुद्धा जरी लावलं ना, एक मोठी कुंडी घेऊन किंवा एखादी खराब बादली असेल तर त्याच्यामध्ये पण जास्वंदीचं झाड लावलं, त्याला जर व्यवस्थित खत पाणी वगैरे घातलं ना, जास्त तामझाम करायची पण काही गरज नसते, कोंबडी खत शेणखत घातलं ना तरीसुद्धा फुलं येतात. आणि त्यानिमित्ताने आपल्या दारांमध्ये घराच्या अवतीभोवती चिमण्यांचा चिवचिवाट चालू असतो. आता पांढऱ्या झाडाच्या फुलांचा रस पिऊन झालाय, आता ह्या केसरी रंगाच्या झाडावरती ती बसली. आणि आज बघा ही गुच्छची जी केसरी रंगाची जास्वंद आहे ना, तिला सुद्धा इतकी फुलं आलती, म्हणजे आपल्या सगळ्या जास्वंदीच्या झाडाला खूप सगळी फुलं आलती. त्यानंतर बघा इथं मस्त असं हे संध्याकाळचं शूट आहे केलेलं, पण म्हटलं शेअर करावं. आणि तर मंकू जे आहे खुर्चीवरती किती आरामात झोपली आहे आणि कृष्णा तिला जाऊन म्हणते किती माझं बाळ सोनं पिल्लू छान झोपले आणि त्याचा लाड करते आणि ते अंगावरनं हात फिरवला, एवढं गाढ झोपले तरीसुद्धा त्याची हलायची काहीसुद्धा तयारी नाही आहे, असं ते झोपलेलं आहे. आणि किती छान वाटतं, मांजरंसुद्धा अवतीभोवती असली ना घराच्या प्राणी की अगदी मस्त वाटतं. आणि आता 2 दिवसापूर्वी तुम्हाला ह्या हँगिंगच्या कुंड्या मी दाखवल्या होत्या. आता ह्या झाडाची काही फुलं जी होती ती मी फुलं देवपूजेसाठी काढून आत नेलेली आहेत. आणि हँगिंगमध्ये बघा हा चिनी गुलाबसारखाच पॅटर्न आहे ऑफिस टाईमचा, म्हणजे पानं सेम चिनी गुलाबसारखी येतात ह्याची, फुलं मात्र ऑफिस टाईमसारखी सिंगल पाकळ्याची येतात. रेग्युलर चिनी गुलाब जो असतो ना तो आपला वेगळा असतो, एकदम गुच्छासारखं गुलाबासारखं फुल येतं त्याला. आणि हे अगोदरचं ग्रे कलरचं जे हँगिंग दिसतंय ना ते अगोदर सुरुवातीला केलं, आणि पलीकडे जे तुम्हाला 5 पॉट दिसतात आहे ना ते नंतर लावले आहेत, तर छान ग्रो करायला लागलेत ते पण. त्यानंतर गोकुळ जन्माष्टमीच्या आदला दिवस संध्याकाळी असंच म्हटलं चला एक छान असं मेहंदीची पीक मला स्क्रोल करत असताना दिसली आणि तशीच मेहंदी काढावा असे मोह आवरला नाही म्हणून छान अशी हातावरती मेहंदी काढली. जेव्हा कॉलेजला होते ना तेव्हा डेली हातावरती मेहंदी असायची, पण हल्ली काढली जात नाही. पण म्हटलं चला एखादी छान मेहंदी दिसली तर काढावी, जेणेकरून आपली पण थोडीशी प्रॅक्टिस राहते. मुलींना जर मेहंदी काढायची असेल तर परत हात थरथरत नाही. एकदाच आपण मेहंदी काढायला गेलो की हाताच्या मुठी दुखतात, असा किती जणांना अनुभव आहे. कधीतरी मेहंदी काढायला गेलो कोण हातात पकडून पकडून हात दुखतो बघा. आणि कशी वाटली मेहंदी हे कमेंटमध्ये नक्की सांगा मला. हा आहे गोकुळ जन्माष्टमीचा म्हणजे सकाळचा दिवस. आणि बघा सकाळ सकाळी माझी अगोदर पूजा करून झाली आणि हा जो तुम्हाला श्रीकृष्ण भगवानांचा झुला दिसतोय ना, ह्या झुल्याला बनवून जवळजवळ मला 6 ते 7 वर्ष झालेत आहेत. आणि अगदी साधा जो आपलं काही ज्वेलरी वगैरे साठी जाड असा कार्डबोर्डचा बॉक्स येतो किंवा पेढ्याचा सुद्धा काही वेळेस जाडा बॉक्स असतो बघा, तसा बॉक्स घेऊन मी त्याला असं लाल कापड जे माझ्याकडे त्यावेळेस तर वेल्वेटचं कापडसुद्धा नव्हतं, साधं जे लाल एकदम सुंदर असं कापड होतं ते सगळ्या बाजूनी मी असं चिटकवून घेतलं होतं आणि श्रीकृष्णांना असा छान झोका बनवला होता. आणि तो मी आता 5-6 वर्ष झाले तरी पण जपून ठेवलेला आहे आणि मंदिराला इथं हँग करण्यासाठी सुद्धा आहे. छान असं मला जितकं साध्या पद्धतीनं मला पूजा करता आली ती मी केलेली आहे. आणि सकाळ सकाळीच असं श्रीकृष्णांना म्हटलं आज दिवसभर झुल्यामध्ये खेळू द्यात त्यांना. आणि मस्त अशी आता पावसाळा चालू आहे त्यामुळं गोकर्णाच्या वेलीला सुद्धा अशी मोठी मोठी फुलं येत आहेत आणि ती श्रीकृष्णांना आणून अर्पण केली आहेत. त्यानंतर म्हटलं आता श्रीकृष्णाच्या जेवणासाठी काहीतरी छान बनवूयात म्हणून बाकीचा स्वयंपाक तर झालता, पण खिचडी बनवत होते, म्हटलं ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावी. तर आज हा नॉनस्टिकचाच कुकर वापरणार आहे, कारण गडबड आहे स्वयंपाकाची. ह्याच्यामध्ये अगोदरच मी 3-4 चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तेलामध्ये मसाल्याच्या डब्यातला छोटा अर्धा चमचा जिरी, छोटा अर्धा चमचा मोहरी टाकून घेतली. त्यानंतर असा लांब कट केलेला कांदा टाकलेला आहे आणि हा जो कांदा आहे ना तो मी पूर्ण सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेणार आहे. बऱ्याच जणांचं असं असतं की भाजीची टेस्ट बिघडली, भाताची टेस्ट बिघडली, तर भाजीची टेस्ट किंवा आपल्या भाताची टेस्ट, खिचडीची टेस्ट म्हणू शकता तुम्ही, बिघडवायला एकच वस्तू कारणीभूत असते, म्हणजे ती आपला कांदा व्यवस्थित परतायचा चुकलेला असतो. बघा आता तुम्हाला समोर दिसतच असेल कांदा कितपत मी परतून घेतलाय. समोर जी उकळी दाखवती ना त्याच्यामध्ये अद्रक आणि लसूण एक एक इंचाचा तुकडा आहे ना चांगलं ठेचून घेतले. शक्यतो ना असं खिचडी वगैरे बनवत असू ना तर ठेचून वगैरे जरा घालायचं. मिक्सरपेक्षा ठेचून घातल्यानंतर अद्रक आणि लसूणचा जो रस निघतो ना त्याचा फ्लेवर छान असा तेलात उतरतो. अद्रक आणि लसूण टाकलं की आपल्याला 1 ते 1.5 मिनटं छान ते सुद्धा तेलात परतवायचं आहे, म्हणजे त्याचा फ्लेवर पूर्णतः आपल्या तेलामध्ये उतरला जातो. जर तुम्हाला तेल आवडत नसेल ना तर ही खिचडी तुम्ही तुपात सुद्धा बनवू शकता, पण माझी मोठी लेक आहे ना ती तूप खात नाही, त्यामुळं मी ही खिचडी बनवताना असं तेलच वापरते, कारण आम्ही दोघंजण तूप खातो आणि 2 जण आमच्यातले तूप खात नाहीत, असा विषय आहे. त्यानंतर बघा मुठभर कढीपत्ता, 7 ते 8 हिरवी मिरच्या लांब कट केलेला आणि लाल बुंद असा पिकलेला टमाटर. अशी खिचडी तुम्ही बनवून बघा, मुलं तर इतकी आवडीनं खातात, चपातीला तोंडसुद्धा लावत नाहीत. इतकी छान ही खिचडी हॉटेलमधल्यासारखी जशी मुगडाळ खिचडी, तूरडाळ खिचडी असती ना तशा पद्धतीची होती. मात्र ही खिचडी करत असताना ना आपल्याला मस्त असं टमाटर आहे ना आणि कांदा आहे ना छान तेलात परतून घ्यायचा आहे. ही खिचडी बनवण्यासाठी ना मी 2 पद्धतीची डाळ घेतली. मुठभर तूर डाळ घेतली आहे धुवून स्वच्छ आणि मुठभर मसूर डाळ घेतलेली आहे. तर ह्या दोन्ही डाळी आहेत ना इकडं टमाटर कांदा वगैरे परतत होतं ना तोपर्यंत स्वच्छ धुवून घेतली आहे, जेणेकरून त्याच्यावरती काही धूळ असेल किंवा काही त्याच्यावरती केमिकल प्रक्रिया वगैरे केली असेल, पॉलिश वगैरे, तर ती निघून जावी म्हणून. आणि अशी खिचडी बनवत असताना ना हळद थोडी जास्त वापरायची. बऱ्याच वेळेस आपलं चुकतं इथं की आपण हळद आहे ना थोडी कमी वापरतो, हळद थोडी जास्त वापरायची म्हणजे ही खिचडी आहे ना चवीला छान होती. त्यानंतर ना 2 चिमूटभर चांगला हिंग मस्त असा टाकून घ्यायचा आणि हिंग टाकल्यानंतर सुद्धा 1-1.5 मिनटं छान असा हळद आणि हिंग तेलात परतून घ्यायचा. म्हणजे हळदीचा कच्चापणा, हिंगाचा कच्चापणा पूर्णतः निघून जातो आणि आपली खिचडी जी आहे ना ते मस्त होते, एकदम मस्त. म्हणजे तुम्हाला मी आता सांगू शकत नाही, तुम्ही एकदा नक्की ही रेसिपी ट्राय करा. आणि ह्याच्यामध्ये मी टाकली आहे बारीक चिरलेली मस्त अशी मुठभर कोथिंबीर. सुगरण टाकल्याशिवाय आपल्या कुठल्या रेसिपीला खरं तर देखणे पण आणि चव पण येत नाही असं मला वाटतं. सुगरण म्हणजेच कोथिंबीर. त्यानंतर बघा 1 चमचा धनेपूड आणि 1 चमचा जिरेपूड, ह्यासुद्धा मी घरीच बनवलेल्या असतात. बऱ्याच वेळेस आपण मार्केटमधून आणलेल्या जिरे आणि धनेपूड असतात ना तर आपल्याला व्यवस्थित ओरिजिनल भेटतीलच असं नाही. आणि घरी जर तुम्ही जिरेपूड आणि धनेपूड बनवायला गेला ना, अगदी कोणतंही प्युअर बनवली जाते. आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्याला माहिती असते की आपण ती कधी बनवली आहे, किती दिवसाची आहे. आणि ताजी ताजी बनवल्यामुळं त्या धने आणि जिरेपूडचा फ्लेवर आहे ना तो एकदम मस्त असा खूप दिवस जास्त टिकतो. आणि कोणत्याही भाजीमध्ये तुम्ही खिचडीमध्ये ही धने जिरेपूड वापरा तर फ्लेवर एकदम मस्त आणि वाससुद्धा एकदम छान असा येतो. त्यामुळे तुम्ही ही रेसिपीसुद्धा धने जिरेपूडची जर पाहिजे असेल तर आपल्या चॅनलवरती तुम्ही सर्च करून बघू शकता. त्यानंतर या जे टमाटर वगैरे भाजलं होतं त्याच्यामध्ये ज्या डाळी धुवून घेतल्या होत्या ना त्या टाकल्या आणि एक तांब्या पाणी ओतलं. तुमच्या तांदळाला ती शिजायला पाणी लागतं, कारण प्रत्येकाच्या घरी तांदूळ वेगवेगळ्या पद्धतीचा वापरला जातो, त्यामुळे तांदळाला पाणी वेगवेगळ्या पद्धतीचं लागतं. तर मी इथं बासमती तुकडा तांदूळ घेतलाय आणि त्याच्यामध्ये 1.5 फुलपात्र तांदळासाठी मी जवळजवळ 1 तांब्या पाणी ओतलंय. पाणी तुम्ही तुमच्या अंदाजाने वता. हा बघा एकदम बारीक असा बासमती कणी म्हणजेच बासमती तुकडा तांदूळ आहे हा. आणि ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी कोमट झालं की मी ह्याच्यामध्ये हा स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुतलेला तांदूळ जो आहे तो टाकून घेणार आहे. आणि खरंच ज्यावेळेस तुम्हाला अशी खिचडी तांदळाची बनवायची असते ना त्यावेळेस तुम्ही बासमती कणी असाच तांदूळ वापरा. तो तांदूळ इतका छान लागतो खाण्यासाठी आणि जी डाळ खिचडी आहे ना ती पण एकदम मस्त अशी होते. लहान मुलांसाठी जर तुम्ही करणार असाल ना तर ह्याच्यातली जी मी मिरची टाकली आहे ना ती तुम्ही मिरची स्किप करू शकता. म्हणजे लहान मुलांच्या डब्याला सुद्धा तुम्ही छोट्या भुकेसाठी वगैरे ही खिचडी देऊ शकता. पौष्टिक आहे. ह्याच्यात अजून जर तुम्हाला काही ॲडिशनल टाकावंसं वाटलं, कुठली भाजी वगैरे पालक वगैरे बारीक चिरून तरी तुम्ही टाकू शकता. तरी या खिचडीमध्ये पालक ॲड केली तरी पण चालत आहे. आता हे सगळं टाकल्यानंतर आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि आपल्याला ही जी खिचडी आहे ना छान अशी मिक्स करून घ्यायची, जेणेकरून जे मीठ आहे ना ते आपलं एकाच जागेला थांबणार नाही आणि आपला कुठंतरी एकाच बाजूला भात खारट हो किंवा कुठल्या तरी बाजूला कमी मीठ हो असं होणार नाही. त्यानंतर मी या कुकरचं झाकण लावून 3 शिट्ट्या करून घेणार आहे आणि 3 शिट्ट्या झाल्यानंतर तुम्हाला हा खिचडी भात दाखवते, काय अप्रतिम होतो. आणि महत्त्वाचं म्हणजे कुकरचं झाकण हे पूर्ण वाफ गेल्यानंतरच काढायचं आहे. कुकरचं झाकण काढत असताना कधीसुद्धा गडबड करायची नाही. तर ही तुम्हाला आता सांगायची गोष्ट नाही, खरं तर तुम्ही म्हणाल ही गोष्ट आम्हाला माहिती आहे, पण एखादं जर नवीन कोण बघणार असेल आणि त्याला जर ही गोष्ट माहिती नसेल तर सांगणं गरजेचं आहे. म्हणजे चॅनलवरती आपल्या जर कोण नवीन फॅमिली मेंबर असेल, नवीन मुली असतील शिकणाऱ्या, नवीन लग्न झाल्या तर त्यांना माहिती हवी म्हणून मी ही गोष्ट सांगितली खरं तर. त्यानंतर बघा छोटं स्टीलचं पातेलं घेतलं आणि त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल गरम केलं कडकडीत आणि त्याच्यामध्ये टाकली आहे मी कश्मीरी बेडगी मिरची आणि ती तेलात छान अशी बघा 1-1.5 मिनटं अशी परतून घेतली आणि ह्या भातावरती आपल्या म्हणजे खिचडीवरती, सॉरी सारखं भात येतं तोंडामध्ये, खिचडीवरती हे जे कडकडीत तापलेलं तेल जे बेडगी मिरचीचा फ्लेवर उतरला होता ते टाकून घेतलं आणि त्यानंतर ही जी खिचडी आहे ना हलक्या हाताने मस्त अशी आपल्याला मिक्स करून घ्यायची.
चालूच आहे ना?